कुठलीही पूर्वतयारी न करता आज आपण बनवतोय खमंग खुसखुशीत थालीपीठ. मस्त खमंग असं हे थालीपीठ तयार होतं. अवघ्या 15 मिनिटात हे थालीपीठ तयार होणारी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथम परातीत 2 वाट्या बाजरीचं पीठ घेऊयात. थंडी सुरू झाली आहे म्हणून मी इथे बाजरीच्या पिठाचा वापर करते. आपलं थालीपीठ सॉफ्ट होण्यासाठी इथे मी पाव वाटी गव्हाचं पीठ वापरते. आता आपले थालीपीठ खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये मी घालते पाव वाटी तांदळाचं पीठ. थालीपीठ खमंग बनण्यासाठी यामध्ये घालते पाव वाटी बेसन पीठ. चवीपुरतं मीठ घालूयात. 2 चमचे तीळ घालूयात. अर्धा चमचा ओवा घालूयात. याला कुस्करून घालूयात म्हणजे याचा फ्लेवर याच्यामध्ये छान उतरेल. तुमच्याकडे जर आणखीन कोणतं पीठ उपलब्ध असेल तर तेही तुम्ही यामध्ये वापरू शकता. 1 चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट घालून आता यामध्ये भाज्या घालूयात. त्यासाठी इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले ते घालूयात. 3 ते 4 बारीक चिरलेली हिरवी मिरची व भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये भाज्याही घालू शकता, मेथी घालू शकता. आता संपूर्ण साहित्य हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कांदा जर मोठा राहिला असेल तर हाताने मोकळा करून घ्यायचा आहे, त्यामुळे थालीपीठ थापायला सोपं जातं. तर या पद्धतीने याला सुरुवातीला कोरडंच मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याला मध्यमसर घट्ट मळून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला थोडं थोडं करूनच पाणी घालायचं आहे. हे थालीपीठ तुम्ही मुलांच्या टिफिनला देऊ शकता, सकाळी नाश्त्यासाठी किंवा रात्रीच्या जेवणासाठी बनवू शकता. तर इथे आपलं पीठ मळून झालं आहे, तुम्ही पाहू शकता याला आपण थोडंसं घट्ट मळून घेतलं आहे. आता लगेचच याचे आपण थालीपीठ बनवून घेऊयात. त्यासाठी प्रथम पोळपाटावर ओला केलेला रुमाल घालायचा आहे. आता हात ओला करून या पिठामधून आपल्याला हवा त्या आकाराचा गोळा काढून घ्यायचा आहे व त्याला गोल करून घ्यायचा आहे. आता हा गोळा रुमालावर ठेवून आपल्याला थापून घ्यायचा आहे. मधून मधून आपल्याला हात ओला करून घ्यायचा आहे व थालीपीठ व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. हात ओला केल्यामुळे थालीपीठ व्यवस्थित थापलं जातं व नीट पसरवता येतं. तर या पद्धतीने बोटांच्या साहाय्याने थालीपीठ व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. तर हे पहा, या पद्धतीने गोल आकारात आपलं थालीपीठ थापून तयार आहे. आता याला या पद्धतीने 4 ते 5 होल करून घ्यायचेत, म्हणजे थालीपीठ आतपर्यंत खमंग भाजलं जातं. आता हे थालीपीठ लगेचच भाजून घेऊयात. त्यासाठी इथे मी तवा गरम करून घेतलाय. आता बनवून घेतलेलं थालीपीठ रुमालासहित तव्यावर या पद्धतीने घालायचं आहे व रुमाल अलगद काढून घ्यायचा आहे.
आता आपण थालीपीठला जे होल केले होते त्यामध्ये तेल टाकून घेऊयात. आता यावर झाकण ठेवून मध्यम आचेवर 2 मिनिटे थालीपीठ भाजून घेऊयात. खालची बाजू चांगली भाजली गेली की याला पलटून घ्यायचं आहे. याची खालची बाजू चांगली भाजली गेली याला पलटून घेऊयात. तुम्ही पाहू शकता याला खूप सुंदर रंग आलाय. आता पुन्हा याला झाकून याची दुसरी बाजू मध्यम आचेवर 2 मिनिटे भाजून घ्यायची आहे. 2 मिनिटांनंतर याला पलटून घेऊयात. तर हे पहा, याची दुसरी बाजू देखील खमंग भाजली गेली आहे. मस्त आपले खमंग खुसखुशीत थालीपीठ तयार आहे. याला बाजूला काढून घेऊ. उरलेले थालीपीठ देखील याच पद्धतीने बनवून घ्यायचे. या प्रमाणात 6 ते 7 थालीपीठ तयार होतात. इथे आपले दुसरे थालीपीठ देखील खमंग भाजून तयार आहे, बाजूला काढून घेऊ. हे थालीपीठ तुम्ही लोणचं दह्यासोबत सर्व करू शकता, नुसतं असे देखील खाऊ शकता, खूप मस्त लागतं. तर खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही सहज हे थालीपीठ बनवू शकता. अगदी पौष्टिक पोटभरीचा नाश्ता आहे, नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करा.